Namaskar, मी रोहिणी आडे. Namaskar Maharashtra च्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे.
विधान परिषदेच्या नांदेड स्थानिक प्राधिकरण मतदारसंघाच्या निवडणुकीचे मतदान आज शांततेत व सुरळीत पार पडले. वरिष्ठ नागरिकांची बँकेसमोर गर्दी. संत सोनाजी महाराजांची मोठी यात्रा. यात्रेसाठी सर्वात प्रमुख आकर्षक आणि मुख्य सोहळा असलेले रथोत्सव.
नांदेड विधान परिषद निवडणुकीच्या रिंगणात दोन उमेदवार आहेत. निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया सकाळी आठ ते चार या वेळेत पार पडली. त्यासाठी निवडणूक कार्यालयाने काटेकोर नियोजन केले होते. प्रक्रिया शांतता व सुव्यवस्थित पार पडावी यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्तासह मतदान प्रक्रियेवर कॅमेऱ्याची नजर ठेवण्यात आली. मतदानासाठी मतदान केंद्र म्हणून आठही उपविभागीय कार्यालय स्तरावर तहसील कार्यालयाची निश्चिती करण्यात आली होती. यातील नांदेड व कंधार मतदान केंद्रास भेट देऊन निवडणूक निरीक्षक डॉक्टर जगदीश पाटील यांनी व्यवस्थेची पाहणी केली. तसेच निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश काकानी यांनीही नांदेड मतदान केंद्रातील व्यवस्थेची पाहणी केली. सकाळी आठ वाजता मतदान प्रक्रियेस प्रारंभ झाला. दुपारी बारा वाजेपर्यंत जिल्ह्यात त्रेसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झाले होते. त्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत शहाण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान झाले. अंतिम अंतिमतः जिल्ह्यातील आठ मतदान केंद्रावर चारशे बहात्तर पैकी चारशे एकाहत्तर मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या चारशे बहात्तर मतदारामध्ये दोनशे सत्तावीस मतदार पुरुष तर दोनशे पंचेचाळीस मतदार स्त्रिया होत्या. त्यातील दोनशे सव्वीस पुरुष मतदारांनी तर दोनशे पंचेचाळीस स्त्रिया मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर जिल्ह्यातील सर्व मतदान मतदान केंद्रावर केंद्रावरील मतपेट्या जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणातील बचत भवन येथे जमा करून त्या कडेकोट बंदोबस्तात ठेवण्यात येणार आहेत. त्यासाठी निवडणूक निरीक्षक डॉक्टर पाटील व निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्री काकानी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन व्यवस्थेची पाहणी केली. या स्ट्रॉंग रूमवरही कॅमेऱ्याची नजर राहणार असून सुरक्षेसाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचे जिल्हा निवडणूक कार्यालयाने सांगितले आहे. मंगळवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी बचत भवन येथे मतमोजणी होईल. सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होईल. तीन टेबलवर मतमोजणी करण्यात येणार आहे. अमन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra. काल सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आज बँकेसमोर वरिष्ठ नागरिकांची बरीच गर्दी फुलली होती. भोकर येथील स्टेट बँक ऑफ हैदराबाद बँकेच्या समोर आज बरीच गर्दी जमली होती. मागील दहा दिवसापासून नोटबंदीच्या आदेशानंतर वरिष्ठ नागरिकांची बँकेसोबत व्यवहार करताना बरीच दमछाक होत आहे. त्यांना अनंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागत होत्या. वरिष्ठ नागरिकांची ही हेळसांड बघताना बघून क्रांतिकारी पत्रकार संघातर्फे आज भोकर येथील स्टेट बँक ऑफ हैदराबादच्या शाखेसमोर रांगेत उभ्या असलेल्या नागरिकांना पाणी पाऊचचे वाटप करण्यात आले.
फैसला तो बता रहे लोगों के लिए, लेकिन जो है इसकी होमवर्क सही होना चाहिए था, पहले से पूर्व व्यवस्था होना चाहिए था. लोग अभी अभी ये बता रहा जा रहा है कि पाँच सौ के नोट जो है मार्केट में आने के लिए सात से आठ महीने लग जाएंगे, तो जब तक कैसा होगा फिर? इसलिए पहले से सरकार को डिसीजन लेना चाहिए था कि नोट पहले अपने छपा लेना, पूर्व तैयारी नहीं कर सकी गवर्नमेंट, इसके लिए अंदर गवर्नमेंट फेल हो चुकी है पूरी. इसलिए लोगों को ये तकलीफ का सामना करना पड़ा. लोगों को बोल रहे फौज जैसा वहाँ पे लड़ रही है, यहाँ हम लड़ने को तैयार है जनता, लेकिन इनकी भी नीयत सही होना चाहिए, उसके हिसाब से करें तो काम होने वाला है. ये लोगों को अभी तकलीफ हो रही है, देखो क्या सीनियर सिटीजन परेशान हो रहे हैं, इस, इसको भी देखना पड़ेगा. सोच सही है लेकिन उनका होमवर्क सही नहीं कर सकी सरकार, इसके अंदर फेल हो.
भोकरहून आनंद पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra. Maharashtra बुलढाणा जिल्ह्याचे संग्रामपूर या तालुक्यातील सोनाळा येथे संत सोनाजी महाराजांचे सर्वात प्रमुख आकर्षण आणि मुख्य सोहळा रथोत्सव सोळा नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात आला आहे. सोनाळा येथे प्रसिद्ध असे संत सोनाजी महाराज यांचे देवस्थान आहे. दरवर्षी लाखो भाविक या रथोत्सवात सहभागी होतात. या दरम्यान ठिकठिकाणी भाविक रथावर नारळ वाहतात. दही फोडल्यानंतर गोपालकाला होतो. दहीहंडी उत्सवानंतर एकशे अकरा क्विंटल ज्वारीची भाकरी, उडदाची डाळ, आंबाड्याची भाजी असा महाप्रसाद वितरित करण्यात आला. यात्रा चार पाच दिवस सोनाजी महाराजाची यात्रा सुरू राहणार आहे. यात्रेत मनोरंजनाचे खेळ, विविध खेळ, साहित्याची दुकाने, चित्रपटगृहे अशा विविध प्रकारच्या साधनांनी यात्रा सजली आहे. गाव प्रदक्षिणेदरम्यान गोपाळ गोपाळांचा गजर गोपाळा गोपाळाचा गजर करण्यात आल्याने सोनाळा नगरी दुमदुमली. संग्रामपूरून दयालसिंग चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.